एक. शक्यतोवर आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवा. आपलं घर, ऑफिसचा डेस्क, गाडीची डिक्की, बॅग या गोष्टी व्यवस्थित आवरून ठेवा. अस्ताव्यस्त ठेवल्याने त्याचा आपल्याला त्रासही होतो आणि चिडचिड देखील वाढते. दोन. आपले विचार आणि दृष्टिकोन नेहमी सकारात्मक आणि प्रगतशील ठेवा. नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांपासून जरा दूर राहा. तीन. रात्री लवकर झोपण्याची आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा. चार. रोज थोडा का होईना पण व्यायाम करा आणि संतुलित नाश्ता करा. पाच. ऑफिसची काम, तिथलं स्ट्रेस, कामाचं टेन्शन घरी आणू नका. घरी आपल्यावर आपल्या कुटुंबासोबत जगा. सहा. रोजच्या रोज आपली टू do list लिहित चला, म्हणजे दिवसभरात काय काय करायचं आहे हे लक्षात असेल. सात. जेवण नेहमी आरामात आणि चावून चावून खा, ते तुमच्या आरोग्यासाठी आणि पचनशक्तीसाठी चांगले ठरेल. आठ. वाचनाची सवय वाढवा, म्हणजे दररोज एक चांगले पुस्तक, चांगले साहित्य वाचा. यामुळे तुमचे ज्ञान तर वाढेलच, पण हे तुम्हाला सकारात्मक बनवून तुमची सर्जनशीलताही वाढेल. नऊ. वर्तमानपत्र वाचा किंवा बातम्या पहा, जेणेकरून तुमची माहिती अपडेट होईल. दहा. बसताना लक्षात ठेवा की पाय क्रॉस करून बसू नका, यामुळे रक्ताभिसरणात अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पाठदुखी, कंबरदुखी याशिवाय वैरिकास वेन्स आणि स्पायडर व्हेन्स होतात. अकरा. तुम्ही गुडघ्याऐवजी तुमचे घोटे क्रॉस करून बसलेत तर बरे होईल. बारा. खूप जास्त उंच हिल्स घालू नका. दोन इंचापेक्षा जास्त उंच हिल्स घालणे आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. तेरा. सतत कॉम्प्युटरवर काम करू नका, त्याचा परिणाम डोळे, खांदे आणि मानेवर होतो. थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्या. काही वेळ डोळे बंद करा आणि आराम करा. चौदा. नेहमी तुमच्या मोबाईलवर व्यस्त राहू नका. जेव्हा तुम्ही कुटुंबासोबत असाल किंवा फिरायला जाल तेव्हा मोबाईल बंद करणे चांगले. पंधरा. स्वच्छतेची काळजी घ्या. बाहेरच्या स्वच्छतेपासून ते वैयक्तिक स्वच्छतेपर्यंत साऱ्याचीच, कारण हे केवळ तुमच्या व्यक्तिमत्वासाठीच नाही तर उत्तम आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहे. सोळा. जेवण तयार करण्यापूर्वी आणि जेवण्यापूर्वी हात साबणाने धुवा. सतरा. खोकताना आणि शिंकताना तोंडावर हात किंवा रुमाल ठेवा. अठरा. झोपण्यापूर्वी ब्रश करायला विसरू नका. एकोणीस. घरातली हवा खेळती असावी. दिवसा खिडक्या आणि पडदे उघडे ठेवा, जेणेकरून ताजी हवा आणि भरपूर प्रकाश मिळेल.
गरज असेल तेव्हाच एसी वापरा आणि वेळोवेळी त्याची साफसफाई करत राहा. वीस. प्रत्येक गोष्टीत व्यत्यय आणणे किंवा इतरांच्या चुका शोधणे थांबवा. यामुळे तुमची चिडचिड वाढेल आणि लोक तुम्हाला नकारात्मक व्यक्ती समजतील. एकवीस. सुट्टीच्या दिवशी दिवसभर आळशीपणा करून घरी राहू नका आणि टीव्ही किंवा कॉम्प्युटरला समोर बसून राहू नका, त्यापेक्षा कुटुंबासोबत वेळ घालवा. कुठेतरी फिरायला जा, गप्पा मारा, मुलांना वेळ द्या. बावीस. मेसेज करत असताना लोक अनेकदा मान वाकवून फोनवर मेसेज वाचतात किंवा टाईप करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. यामुळे मानेवर ताण येतो आणि वेदना होऊ शकतात. तेवीस. जंक फूड कमी खा. त्यामुळे लठ्ठपणा तर वाढतोच, पण त्यात कॅन्सर निर्माण करणारे घटकही असतात. चोवीस. अनेकदा लोक कान स्वच्छ करण्यासाठी केसांची पिन, पेज किंवा पेन्सिल वापरतात. ते धोकादायक असू शकते. सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे करंगळीला टॉवेल गुंडाळून कान स्वच्छ करणे किंवा कानात टाकता येणारं औषध वापरा. पंचवीस. तुमचे वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. तुम्ही लठ्ठ असाल तर उच्च रक्तदाब, मधुमेह, स्ट्रोक किंवा हृदयविकार यासारख्या आजारांकडे लक्ष द्या. सव्वीस. प्रत्येक व्यक्तीची गरज आणि शरीराचे चक्र वेगळे असते. त्यानुसार आहार आणि व्यायामाचे नियोजन करा. आठवड्याच्या आहाराचे नियोजन करून एक तक्ता बनवा. सत्तावीस. तुमच्या आहारातील सॅच्युरेटेड फॅट्स आणि ट्रान्स फॅट्सचे प्रमाण कमी करा. मांस, दुग्धजन्य पदार्थ, तळलेले आणि बेक केलेले पदार्थ, कँडीज आणि प्रक्रिया केलेले पदार्थ कमी करा. अठ्ठावीस. वेगवेगळी प्रोटीन घ्या. हे तुम्हाला सोयाबीन्स, नट्स, शेंगदाणे, टोफू या उत्पादनांमध्ये मिळेल. दूध, ताक आणि दही यांसारखे कॅल्शियमयुक्त पदार्थही खा. याशिवाय हिरव्या पालेभाज्या देखील कॅल्शियमचा चांगला स्रोत आहेत. एकोणतीस. जास्त खाणे टाळा. नेहमी भुकेपेक्षा थोडे कमी खा. अनेकदा आपण आपले आवडते पदार्थ पाहून जास्त खातो, पण असं करणं चुकीचं आहे. तीस. सतत पेनकिलर खाऊ नका. अनेकदा आपण डोकेदुखी किंवा अंगदुखी होताच कोणतेही पेनकिलर खातो, जे हानिकारक असू शकते. घरगुती उपाय करून पाहणे किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले. एकतीस. दर आठवड्याला मालिश करा. यामुळे थकवा देखील दूर होईल आणि रक्तसंचार सुधारेल. बत्तीस. सुट्टीचा प्लॅन करा आणि बाहेर गावी फिरायला जा, कारण हवा आणि पाणी बदलण्याने तुम्हाला ताजेतवाने वाटतेच, पण पोटाशी संबंधित आजारही कमी होतात.
तेहतीस. नियमित आरोग्य तपासणी देखील करत राहा. कधीकधी मधुमेह किंवा उच्च रक्तदाब यांसारखे आजार वर्षानुवर्षे कळत नाहीत. चौतीस. रात्री डोळ्यात गुलाब पाणी टाका किंवा कापूस गुलाब पाण्यात बुडवून भिजवून डोळ्यांवर ठेवा, यामुळे डोळ्यांचा थकवा दूर होतो. पस्तीस. एकाच वेळी सर्वांना आनंदी ठेवणे अशक्य आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या सर्वोत्तम प्रयत्नांनंतरही काही लोक तुम्हाला नापसंत करतात, तर ती त्यांची समस्या आहे. यासाठी स्वतःला दोष देऊ नका आणि आनंदी राहायला शिका. एकाच वेळी सर्वांना आनंदी ठेवता येत नाही हे नीट समजून घ्या. छत्तीस. तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींवर तणाव घेणे मूर्खपणाचे आहे. जसे की तुम्ही घरातून वेळेवर निघालात पण ट्रेन किंवा बस उशिरा आली किंवा ट्रॅफिक जास्त असेल, मुसळधार पाऊस किंवा इतर कोणत्याही कारणामुळे उशीर झाला तर त्याचा तणाव घेऊ नका, कारण यात तुमची चूकही नाही. सदतीस. दुसऱ्याची प्रगती किंवा आनंद पाहून कधीही न्यूनगंड बाळगू नका. जगात असे अनेक लोक असतील ज्यांच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त यश आणि पैसा असेल. तुम्ही तुमचे काम मनापासून करत आहात, त्यात आराम करा. अडतीस. जीवनातील प्रत्येक क्षण पूर्णतः जगण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळी तक्रार केल्याने परिस्थिती बदलणार नाही, परंतु तुमचे दुःख आणखी वाढेल. अशा वेळी तुमच्या आयुष्यात आलेले चांगले क्षणही तुमच्यापासून हिरावून घेतात. त्यांचा आनंद घेणे चांगले. एकोणचाळीस. नाटकीपणाने लोकांची सहानुभूती घेऊ नका. बरेच लोक सगळ्यांचं लक्ष आपल्यावरच असावं असा अट्टाहास बाळगतात, पण हे चुकीचं आहे. कारण पाठीमागे लोक या सवयीची खिल्ली उडवतात. कारण या समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण प्रत्येकजण त्याच्याकडे लक्ष देत नाही. चाळीस. लोकांबद्दल चुकीचे ग्रह ठरवू नका. सगळ्यांना एकाच तराजूत तोलू नका. प्रत्येक परिस्थिती वेगळी असते आणि लोक वेगवेगळ्या परिस्थितीत वेगवेगळ्या प्रतिक्रिया देतात. फक्त एकच गोष्ट मनात बसवून तोच दृष्टिकोन बरोबर मानू नका. एक्केचाळीस. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊ नका आणि स्वतःवर ओढूनही घेऊ नका. विनोदही सहन करायला शिका, नाही तर तुम्ही नकारात्मक व्यक्ती म्हणून ओळखले जाल आणि लोक तुमच्यापासून दूर राहणेच बरे समजतील. बेचाळीस. भूतकाळाला चिकटून राहू नका. नेहमी पुढचा विचार करा. त्रेचाळीस. खोट बोलणे टाळा. बरेच लोक आपली खोटी प्रशंसा करतात किंवा नात्यात खोटे बोलतात, ज्यामुळे भविष्यात तुमचे नाते बिघडू शकते तसेच लोकांचे तुमच्याबद्दलचे मत बदलू शकते.
तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. चव्वेचाळीस. तुम्ही परिपूर्ण नाही हे सत्य स्वीकारा आणि तुमच्याकडून चुकाही होऊ शकतात. आपली चूक मान्य करा आणि सॉरी म्हणायला शिका. पंचेचाळीस. दररोज स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखे आहे. इतरांच्या आणि स्वतःच्या चुकांमधूनही शिका आणि स्वतःला एक चांगली व्यक्ती बनवण्याचा प्रयत्न करा. सेहेचाळीस. तुमची आवड आणि छंद यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या सकारात्मक गोष्टी लोकांसमोर आणा. सत्तेचाळीस. इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार राहा. यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल आणि तुमच्या मनात समाधानही राहील. अठ्ठेचाळीस. कधीकधी स्वतःचे लाड करणे देखील चांगले असते. स्वतःसाठी वेळ काढा, सुट्टी घ्या आणि संपूर्ण दिवस आपल्या पद्धतीने आवडेल तसा घालवा. फिरायला जा, खरेदी करा किंवा मूवी पहा. हे तुम्हाला रिफ्रेश करेल. एकोणपन्नास. आयुष्यात प्रत्येकाला सर्व काही मिळत नाही. जे नाही मिळाले त्याबद्दल रडण्यापेक्षा जे मिळाले त्याचे कौतुक करा. पन्नास. स्वतःला खूप ज्ञानी असल्याचे सिद्ध करण्यासाठी अनावश्यकपणे इतरांना सल्ला देऊ नका. सल्ला देण्याऐवजी त्यांची समस्या ऐका, समजून घ्या आणि जमेल तशी मदत करा. एक्कावन्न. स्वतःवर प्रेम करायला शिका. इतरांसारखे बनण्याचा प्रयत्न करून किंवा त्यांचे अनुकरण करून आपली ओळख गमावू नका. तुम्ही आहात तसे चांगले आहात. तुमच्यातल्या चुका सुधारा, पण स्वतःला कमी लेखू नका. बावन्न. मोकळेपणाने हसा जेणेकरून तुमचे हसणे आयुष्याच्या धावपळीत अदृश्य होऊ नये. मोकळेपणाने हसल्याने फुफ्फुसातील लवचिकता वाढते आणि त्यांना ताजी हवा मिळते. त्रेपन्न. रोज थोडे ध्यान करा. यामुळे एकाग्रता वाढते आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. चौपन्न. आपल्या भावना आणि मूड नियंत्रित करण्याचा प्रयत्न करा. जास्त रागावू नका. खूप दुःखी किंवा चिडचिडे होऊ नका. समाजातही तुमच्या वागण्यात आणि भावनांमध्ये संतुलन ठेवा.